Good morning and welcome back to my new vlog. आज आहे गुरुवार. गुरुवारची मस्त इथे पूजा झालेली आहे एंजलची. हे मी दिवाबत्ती केली ना आता. एंजल इथे रेडी झालेली आहे स्कूलला जायला. मिश्काची थोडीशी तब्येत व्यवस्थित आहे, पण बघू आता तिला परत संध्याकाळी दुसऱ्या डॉक्टरांकडे एकदा दाखवते आणि दुसरे औषध चेंज करून आणते. ब्लड टेस्ट करायचे, पण एवढीशी आहे ती, लहान आहे, नको वाटतं. बघूया आता डॉक्टर काय बोलत आहेत ते, काय सजेशन देत आहेत. आज तिनं सोडतच नव्हती बिलकुल, त्याच्यामुळे नुसतं आज डाळ भात केलेला आहे आणि एंजलला रवा डोसा बनवते. चला तर दाखवते मी.
बराबर है अंजलि भाभी, लेकिन सोडी टीवी का समझ में आता है, लेकिन क्लब हाउस अपना इतना बड़ा है कि वहाँ पे एक एसी से काम नहीं होगा ना. कम से कम चार पांच.
एंजलला इथे मस्त रवा डोसा बनवलेला आहे टिफिनसाठी, कारण चपाती नाही आज, त्याच्यामुळे. साठी हे दूध बनवलेले आहे. याच्यामध्ये हळद आणि हे बंद कर झाकण. ह्याच्यामध्ये ना हळद, तुळशीचा पाला आणि थोडीशी अद्रक टाकलेली आहे किसून, कारण एंजलला पण जाम खोकला झालेला आहे. औषध पाजलेलं आहे पण तरी तिला आराम नाही पडत आहे. दोघींना सर्दी खोकला झालेला आहे. तर हे तिला देते, पिऊन जाईल, थोडं तिला रिलीफ वाटेल. बघा एंजल कशी रडते. का रडते एंजल? का रडते? सलाईन नाही लावले तिला. सांगितलं तिच्या पप्पाने मिश्का सलाईन लावले, काय सांगितलं असेल ते. तर ती आली तशी तिची ती बोलते माझे पाय थरथरायला लागले आणि रडते. टेन्शन आलं तिला. काय नाही केलं मिश्काला, फक्त ब्लड चेक केलं आणि औषध दिलं. मिश्काला दुपारी दवाखान्यात घेऊन गेलेलो, तर तिचं ब्लड टेस्ट केलं, तर त्याच्यामुळे ती रडते एंजल. ती शाळेत गेलेली ना.
तुझी स्टेअरिंग पकड, जोरात पकड.
एंजलला येते गाडी चालवायला?
हा.
एंजलला गाडी चालवायला येते?
बाबा माझं बाबा कुठे चाललोय फिरायला? दीदीला सांगितलं ते कसं केलं डॉक्टरनी? सांगितलं दीदीला? सांगितलं?
पप्पा, मी आली तेव्हाच ही खेळायला लागली, तेव्हा चिटकून बसले.
तुला सांगितलं का तिला डॉक्टरनी कसं इंजेक्शन दिलं ते? हा हा.
चप्पल काढ बाहेर. हां,
मी अशीच करून चालले, मला वाटलं स्कूल आलं.
स्कूल आलं? तू स्कूलला थोडी आहेस.
तिथंच माझं ते फंक्शन झालं होतं ना, डान्स क्लासचं डान्स. आम्ही आलेलो आहे मंदिरात. ते बघ मिश्क काय करते, पाया पडते. चला इथून दाखवते मिश्क. चल, पाहिलं का? चल आपण बघू, चल चला आपण बाहेर जाऊया. इथंच माझा डान्स झालेला. हे बघा, हे कसे खेळते. मी तुम्हाला दाखवते कुठून बाहेर जायचं. या गेटने आपल्याला बाहेर जायचंय. मम्मीने मला सोडलंय. इथंच माझं डान्स.
आता झालेलो आहे दत्त मंदिरमधून. मठात जायला भेटत नाही कारण मठ आमच्या इथून लांब आहे, त्याच्यामुळे इथे दत्त मंदिर आहे, तर मग मी तिथेच गेलेले आज. आणि आज बनवली मेथीची भाजी आणि चपाती. दाखवते मी. भाजी रेडी होते, चपाती झालेली. अरे यार, औषध सांडली एंजलची.
सांडली?
हा, त्याच्यात होती ते थोडंसं पडली.
काय झालं?
मिश्का काय बोलते, काय बोलत होते तू?
टीचर म्हणते किती गोड आहेस,
तू किती गोड आहे असं.
किती सुंदर आहे.
तिची पीटीची टीचर तिला बोलते तू किती गोड आहेस ग आणि केवढीशी चिंटुकली आहेस. ते ते सांगते मला.
बोल ना, बोल ना.
आज तिची पीटीची एक्झाम होते ना म्हणून.
बोल ना. स्वतः करायचं आणि स्वतः ठेवायचं.
पार्सल काय असेल खोलून बघू ना.
काय असेल?
कपडे.
आलंय पण आलंय दुसरं, असं झालंय, वेगळं आलंय मिश्कासाठी.
दाखव, दाखव, दाखव.
दे दे मिशूला दे, मिशूला दे, मिशूला दे.
हे बघ, काय आलं. चड्डी.
दे मिशूला दे. अरे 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 अरे, तिच्या अंगावर पडले.
हे कितीचे? हा? एक, दोन,
सहा आहे, सहा.
सहा.
चार, पाच, सहा. कितीचे?
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye, good night. उद्या भेटूया नवीन ब्लॉगसोबत.